उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्यासमोर आमच्या एस टीचे बांधव आंदोलन करत आहेत. पहिल्यांदा आमच्या या बांधवांवरती आंदोलन करण्याची, उपोषण करण्याची वेळ आणणाऱ्या शासन आणि प्रशासनाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो, त्यांचा धिक्कार करतो. मित्र हो, गेल्या सत्तर वर्षापासून देश स्वतंत्र झाल्यापासून आम्हाला आमच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी उपाशी तापाशी बसून आंदोलन करावं लागतंय. हीच या ठिकाणी शासन चालवणाऱ्या या लोकांसाठी शर्मेची बाब आहे. या ठिकाणी येऊन पाहिल्याच्या नंतर या ठिकाणी बघितलं की आपल्या मागण्या काय आहेत. एवढ्या सामान्य मागण्या जे महादेव कोळी समाज एस टी मध्ये येतो, या महादेव कोळीचं सर्टिफिकेट काढण्यासाठी त्यांना प्रचंड संघर्ष करावा लागतो. एस टीच्या आरक्षणामुळे कुठं एखादी नोकरीची जागा असेल तर त्या ठिकाणी जातीचं सर्टिफिकेट मागितलं जातं आणि जातीचं सर्टिफिकेट मागण्यासाठी प्रचंड ससे होलपट आमच्या बांधवांची होते. मी पाहिलेलं आहे, महादेव कोळी सर्टिफिकेट काढण्यासाठी लाख लाख दोन दोन लाख रुपये लागतात. एवढी किचकट प्रक्रिया या सर्टिफिकेटची करून ठेवलेली आहे. यांचा उद्देश असा आहे, एस सी एस टीच्या लोकांनी शिक्षण घेऊच नये, चांगल्या मोक्याच्या जागेवर जाऊच नये आणि म्हणून यांना या कागदपत्रामध्ये या ठिकाणी गुंतवून ठेवायचं आणि त्यांची नोकरीची संधी आपण काढून घ्यायची, हिसकावून घ्यायची, अशा पद्धतीचं षडयंत्र इथलच्या शासन आणि प्रशासनाचं आहे. मित्र, आपण जर याचे पुरावे गोळा करायला गेलो तर तहसीलमध्ये जाऊन बघा, तहसीलमध्ये जे रजिस्टर आहे ते रजिस्टर सगळं जर्जर झालेलं आहे. काही रजिस्टरची पानं फाटलेली आहेत आणि मग त्या फाटलेल्या पानावर जर आपलं नाव असेल तर ते आपण आपलं नाव शोधायचं कुठं, पुरावा कसा मिळणार? आणि तहसील प्रशासन असेल, उपविभागीय कार्यालय असेल, ते आपल्याला सर्टिफिकेट देण्यासाठी टाळाटाळ करतोय, पुरावे मागतोय. अरे बाबांनो, पुरावे तुमच्याकडेच आहेत.
आम्ही पुरावे कुठून द्यायचे? तुमच्या तहसीलची पानं फाटली असतील तर आम्ही पुरावा कुठून आणायचा? परंतु आमच्या या बांधवांना त्या कागदांसाठी सुद्धा प्रचंड संघर्ष करावा लागतो. मित्र, आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नाहिरे वर्गाचं प्रतिनिधित्व करतो. परळीच्या नगरपालिकेमध्ये आम्ही प्रचंड संघर्ष केलेला आहे. या ठिकाणी बऱ्याचशा वस्त्या आहेत परळीमध्ये. त्या परळीमध्ये राहणाऱ्या ज्या वस्त्या आहेत, गेल्या पन्नास पन्नास वर्षापासून वास्तव्य असताना सुद्धा त्या लोकांना पीटीआर दिला जात नाही. पीटीआर नाही, घरकुल नाही, पीटीआर नाही, लाईटची व्यवस्था नाही, पीटीआर नाही, तुमच्या गल्लीमध्ये रोड करता येत नाही, नाली करता येत नाही. म्हणून हे शासन चालवणाऱ्या लोकांचा मी धिक्कार याच्यासाठी करतो. अरे तुम्ही शासन चालवता की का, का म्हशी मागे फिरता? परळी शहरामध्ये पन्नास वर्षापासून लोक राहतात, त्यांना अधिकृत करण्याचं काम तुमचं आहे आणि ते तुम्ही केलं पाहिजे. परंतु नगरपालिका चालवणारं हे जे काय आमदार आहेत, हे आमदार या ठिकाणी फेलेवर आहेत. हे फक्त बोगस कामं करायला बहादर आहेत. परळी शहरासाठी करोडो रुपये निधी आणायचा, कामं न करता तसाच पैसा उचलून घ्यायचा, भ्रष्टाचार करायचा. हे भ्रष्टाचारी लोक आमच्या या गरीब लोकांकडे लक्ष देत नाहीत. एवढ्या साधारण मागण्या आहेत. या ठिकाणी आमच्या या बांधवांची दुसरी एक मागणी आहे आणि ती मागणी अत्यंत रास्त आहे. समाजाला एक बैठक असली पाहिजे. समाजाचे काही प्रश्न असतात, समाजाच्या काही मिटिंगा असतात. या समाजानं समाजाचा एकोपा करण्यासाठी, एकत्र बसण्यासाठी या समाजाला जागा असायला पाहिजे. आपण परळी शहरामध्ये बघितलं, दोन दोन एकरामध्ये या ठिकाणी मंदिरं उभी आहेत. आमचा मंदिराला विरोध नाही, परंतु जसं हिंदूंना मंदिर असतं, त्यांना बसण्यासाठी, कार्यक्रम घेण्यासाठी बैठक व्यवस्था असते. बौद्धांना त्या ठिकाणी बौद्ध विहार असतं, मुस्लिमांना मस्जिद असते. आमच्या या कोळी बांधवांसाठी सुद्धा एक बसण्यासाठी जागा असावी, ही एवढी राष्ट्रभावना या ठिकाणी यांनी दा- व्यक्त केलेली आहे. या सगळ्या त्यांच्या मागण्या एवढ्या न्याय्य आणि रास्त आहेत, म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या मागण्यांचा मागण्या तुम्हाला मिळ- मिळण्यासाठी, तुमच्या पदरात पडण्यासाठी तुमच्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा देतो. आंदोलन करायची वेळ असेल, नगरपालिकेवर मोर्चा काढायचा असेल, तुम्ही आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्या सोबत आहेत, एवढं या ठिकाणी वचन देतो आणि या उपोषणाला जाहीर पाठिंबा देतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.